जर तुम्हाला दिवसभरात थकवा जाणवत असेल किंवा तुमचे केस गळत असतील किंवा तुम्हाला जर एखादा एक्सरसाइज केला किंवा थोडंसं चालल्यानंतर जर धाप लागत असेल तर हे लक्षण आहे लो हिमोग्लोबिनचं. तर घाबरू नका, आज आपण पाहणार आहोत लो हिमोग्लोबिन असेल तर त्याच्यावर काय उपाय केले पाहिजे, त्याची लक्षणं काय आहेत, कसं आपल्याला कळू शकतं की आपल्यामध्ये लो हिमोग्लोबिन आहे आणि आपण त्याच्यावर काय पर्याय केले पाहिजेत, हे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत हिमोग्लोबिन कोणत्या गोष्टींमधून आपण आपला हिमोग्लोबिन वाढवू शकतो, तो कसा क्रिएट होतो आणि त्याच्यावर काय उपाय केले पाहिजेत हे आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हिमोग्लोबिन कसा तयार होतो? तर हिमोग्लोबिन म्हणजेच आपल्या बॉडीमध्ये जे रेड ब्लड सेल्स असतात, RBCs असतात, त्याच्यामध्ये जे प्रथिनांचे घटक असतात तर त्याच्या थ्रू जो हिमोग्लोबिन आहे तो मेंटेन राहिला जातो आणि हिमोग्लोबिनच्या थ्रू आपल्या बॉडीला ऑक्सिजन प्रोव्हाइड केला जातो, ज्याच्यामुळे आपली बॉडी, आपलं ब्लड चांगलं राहायला मदत होते. साधारणतः बघितलं तर पुरुषांमध्ये 13 ते 17 एवढा हिमोग्लोबिन असणं गरजेचं, तर स्त्रियांमध्ये 11 ते 15 एवढ्या लेवलचा हिमोग्लोबिन असणं गरजेचं आहे. तर लहान मुलांमध्ये 10 ते 15 इथंपर्यंत हिमोग्लोबिन असणं गरजेचं आहे. तर आपल्या बॉडीमध्ये हिमोग्लोबिन म्हणजेच HB कमी असेल तर आपल्याला ॲनिमियासारखे रोग होऊ शकतात, त्यामुळे वेळीच लक्ष द्या. आता आपण पाहूया हिमोग्लोबिन कमी असल्याची काय लक्षणं आहेत. तर पहिलं म्हणजे जर तुमच्या बॉडीमध्ये आयर्नची डेफिशियन्सी असेल, आयर्न कमी असेल तर तुम्हाला तुमचा HB low असू शकतो. दुसरं म्हणजे जर तुमच्या बॉडीमध्ये व्हिटॅमिन B12 तसेच फॉलिक ॲसिड जर कमी असेल तर तुमच्या बॉडीमध्ये HB हा लो असू शकतो. तर तिसरं आहे जर तुम्हाला पिरियड्समध्ये जास्त ड्युरेशनमध्ये तुम्हाला पिरियड्स येत असतील आणि त्याचा फ्लो जर जास्त असेल तरीसुद्धा तुमचा HB कमी असू शकतो किंवा तुम्हाला वारंवार पित्ताचा त्रास होतोय तरीसुद्धा तुमचा HB कमी असू शकतो. त्यामुळे नक्कीच सावध व्हा आणि पुढील उपाय किंवा पुढील पदार्थ खाऊन तुम्ही तुमचा HB वाढवू शकता. पहिला उपाय म्हणजे तुम्ही आयर्न युक्त पदार्थ खाणं गरजेचं आहे, कारण HB वाढवायचा असेल तर आयर्नची लेवल मेंटेन ठेवणं आपल्या बॉडीसाठी खूप गरजेचं असतं. त्यामुळं ज्या गोष्टींमधून, ज्या फूडमधून आपल्याला आयर्न मिळतं ते फूड खाणं गरजेचं आहे. तर त्या जसे की पालक, मेथी, मनुके, गूळ. तर 100 ग्रॅम गुळामधून आपल्याला 11 मिलीग्रॅम एवढं आयर्न मिळतं, जे आपल्या बॉडीची 61% आयर्नची रिक्वायरमेंट कंप्लीट करतं. त्यामुळे आपण गूळ रेग्युलरली घेऊ शकतो, पालकसारख्या भाज्या खाऊ शकतो ज्याच्यातून आपल्याला आयर्न मिळतं. तर दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पदार्थांमधून आपल्याला व्हिटॅमिन C मिळतं तर ते पदार्थ खाणं गरजेचं आहे, कारण आयर्न जे आपण घेतो त्याचं ॲब्सॉर्प्शन आपल्या बॉडीमध्ये होणं गरजेचं आहे आणि ते ॲब्सॉर्प्शन होण्यासाठी व्हिटॅमिन C rich food घेणं जास्त गरजेचं असतं. त्यामुळं आपण आवळा, लिंबू, संत्री यासारखे व्हिटॅमिन सी जास्त असणारे पदार्थ घेऊ शकतो, कारण याच्यामधून आपल्याला आयर्नचं ॲब्सॉर्प्शन पण चांगलं होतं आणि व्हिटॅमिन सीमुळं आपलं ब्लड प्युरिफाय होतं आणि आपली स्किनही चांगली राहते. तिसरा उपाय म्हणजे फॉलिक ॲसिड आणि व्हिटॅमिन B12 आपल्या बॉडीमध्ये जाणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी व्हिटॅमिन B12 आणि फॉलिक ॲसिड ज्या पदार्थांमध्ये आहे ते पदार्थ घेणं गरजेचं आहे. जसे की मोड आलेले कडधान्य, मोड आलेले मूग, दूध, अंडी यासारखे पदार्थ आपण घेऊ शकतो. चौथा पदार्थ आहे तो म्हणजे आपण जर रात्री दुधामध्ये 8 ते 10 मनुका उकळून ते दूध घेतलं तर आपल्या बॉडीसाठी फायदेशीर ठरतं, कारण त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि मॅग्नेशियम आणि आयर्न या सगळ्यांचं कॉम्बिनेशन होतं आणि ते आपल्या HB वाढवण्यासाठी मदत करतं. त्यामुळे आपण हे घेऊ शकतो. तर पाचवं म्हणजे बीटरूट ज्यूस, कारण बीटामध्ये आपल्याला आयर्नही मिळतं आणि फॉलिक ॲसिड पण मिळतं. त्यामुळं आपण डेली बीटरूटचा ज्यूस घेऊ शकतो, ज्याच्यामुळं आपलं ब्लड चांगलं राहण्यासाठी आणि आपली बॉडी ॲक्टिव्ह राहण्यासाठी मदत होते. या पदार्थांबरोबर आपण हिरव्या पालेभाज्या, खजूर यासारखे पदार्थ आपण आपल्या रोजच्या डेली लाईफस्टाईलमध्ये ॲड केलं तर आपल्याला HBची कमतरता भासणार नाही आणि लवकर रिकवर होण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. आता आपण पाहूया काय काळजी घेतली पाहिजे किंवा काय टाळलं पाहिजे. तर जेवणानंतर चहा, कॉफी यासारखी पेय घेणं आपण टाळलं पाहिजे, कारण याच्यामुळं जे आयर्न ॲब्सॉर्ब होतं त्याची जी कॅपॅसिटी आहे ती कमी होते. आयर्न ॲब्सॉर्प्शनला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळं जेवण झाल्यानंतर लगेच चहा किंवा कॉफी घेणं टाळलं पाहिजे. तसेच जास्त वेळ जागणं टाळलं पाहिजे, पुरेशी झोप घेतली पाहिजे. तसेच तुम्ही जर सतत उपवास करत असाल, आठवड्यातून 3-4 दिवस तुमचा उपवासच आहे, तर तसं करणंही टाळलं पाहिजे. कारण जर तुम्ही आठवड्यातून 3 ते 4 दिवस उपवास धरत असाल तर तुम्हाला न्यूट्रिशन डेफिशियन्सी जाणवू शकते, कारण उपवासाच्या काळात आपण खूप कमी खातो आणि हेल्दी खाणं आपलं कमी होतं. त्यामुळं जे रेग्युलरचं जे जेवण आहे ते आपण खात नाही, त्यामुळे आपल्याला न्यूट्रिशन कमी मिळतात, त्यामुळं आपल्या बॉडीवर त्याचा इफेक्ट होऊ शकतो. त्यामुळं जास्त उपवास करणं तुम्ही टाळलं पाहिजे आणि रोजच्या जेवणामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू जास्त असेल असं जेवलं पाहिजे. तर आपण जे सगळे पदार्थ पाहिले आहेत ते पदार्थ तुम्ही खाऊ शकता आणि HB तुमचा वाढवू शकता. पण तरी पण तुम्हाला जर वाटत असेल की खूपच कमी HB आहे, 10पेक्षा जर तुमचा HB कमी असेल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानं मेडिसिन सप्लिमेंट्स घेऊ शकता. तसेच योगा, एक्सरसाइज, वॉकिंग या गोष्टी तुम्ही ॲड करू शकता, कारण याच्यामुळं आपल्या बॉडीमध्ये ऑक्सिजन लेवल वाढते आणि त्याच्यामुळं HB grow होण्यासाठी मदत होते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.